मित्रांनो, हाच तो बचाटे जो मागच्या दोन वर्षाच्या दुष्काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्रभरच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेशपर्यंत फिरला. किती स्वार्थी आहोत आम्ही, विचारा त्या अंतर्मनाला. कित्येक शेतकऱ्यांना पाणी मिळवून देणारा, एखाद्या बोरवेलला अपयश आले, पाणी शोधण्याच्या नावाखाली आम्हाला लुटले असं समजणारे, मिळालेल्या पैशातून गरीब शेतकऱ्यांना मदत करणारा, माझ्या सव्वीस वर्षाच्या प्रयोगातून आणि प्रयत्नातून परमेश्वराच्या कृपेने सर्वांना पाणी मिळावं म्हणून घर परिवार सोडून अहोरात्र प्रयत्न करणारा, रत्नागिरीच्या कडेकपाऱ्यात, मराठवाड्यात आणि नाशिकच्या तसेच लातूर, सांगली, साताऱ्याच्या या दुष्काळी भागात पाणी शोधणारा साक्षात देवासारखा भाऊ गेला. त्याला काय झालंय काय नाही पाहिजे होतं बघायला. मोठा भाऊ येईन वाट पाहून पाहून गेला. संपूर्ण आयुष्य सात पानात लिहून गेला. मरेपर्यंत न विझणारी आग काळजात लावून गेला. दादा, आईबाबांना चांगलं सांभाळ हे लिहून गेला. लग्नाला आलेलं पोर गेल्याचं दुःख कायम काळजात ठेवून गेला. मी दुःखाला कंटाळलो हे सांगून गेला. मुक्या प्राण्यांना पाणी मिळावं म्हणून हा बचाटे त्याच्या परिवाराला दुःखात सोडून पण पाणी शोधायला गेला. सागर बचाटे कसा होता एकदा विचारा माझ्या गावाला. सात जन्माच्या पुण्याईने मिळणार नाही असा सुंदर प्रांजळ पासष्ट हजार रुपये महिन्याची एल आय सी डेव्हलपमेंट ऑफिसरची नोकरी सोडून गेला. लहान भाऊ गेला तरी हा पंजाब बचाटे पाणी शोधायला गेला असा शिक्का गावकऱ्यांनी कपाळी मारून दिला. शेती आणि गॅरेजची लाखोची कमाई सोडून दुसऱ्यांची मदत करायला गेला. बोर फेल गेला म्हणून गाडी भाड्याचे पैसे परत भीक मागायला आला तरी बचाटे नाराज नाही झाला. एवढं सगळं करून सांगा बचाटेचा काय उपयोग झाला? अरे पैशाला बचाटे घाबरत नाही. पैसे कमवायला त्याला अमाप मार्ग आहे. पैशासाठी मी फिरलो नाही, कधीच मागे सरलो नाही. म्हणून मी आता ठरवलं आहे, खरोखर जी चांगली मंडळी अस आहे, शंभर टक्के ज्यांचा विश्वास आहे. आता हे जग कसं झालं आहे, काम सरो आणि वैद मरो, अशा पद्धतीच्या लोकांपर्यंत हा बचाटे जाणार पण नाही, विश्वासू लोकांपर्यंत जाईल.